सांगलीतील कृष्णा काठावरील कृष्णामाई उत्सवाचा शेवटचा दिवस, आरतीसाठी लोकांची प्रचंड गर्दी. पटेल चौकातून गणपती चौक आणि टिळक चौक हा सारा परिसर गर्दीने भरला होता. अशावेळी एका मद्यधुंद कार चालकाच्या हिट अँड रन थराराने 15 नागरिक जखमी झाले. त्यांना तातडीने उपचारासाठी शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आले. हे कळताच पृथ्वीराज पाटील तातडीने शासकीय रुग्णालयात आलेत आणि जखमींवर काळजीपूर्वक उपचार करण्याचे रुग्णालय अधिष्ठातांना सूचित केले. त्यांनी जखमी व नातेवाईकांना भेटून धीर दिलाय. काल रात्री सांगलीमध्ये गणपती पेठ ते टिळक चौक दरम्यान ड्रिंक अँड ड्राईव्हमुळे घडलेला अपघात अत्यंत दुर्दैवी आहे. या अपघातात अनेक गाड्यांना धडक बसून काही नागरिकसुद्धा जखमी झालेत. त्यामध्ये महिला व लहान मुलांचाही समावेश आहे. या घटनेची माहिती मिळताच नेहमीप्रमाणे पृथ्वीराज बाबा पाटील यांनी क्षणाचाही विलंब न करता त्वरित शासकीय रुग्णालयात धाव घेऊन गंभीर जखमी रुग्णांची व नातेवाईकांची भेट घेऊन विचारपूस करून धीर दिलाय. रुग्णालय प्रशासनाकडून आपल्यावर चांगले उपचार केले जातील असे सांगून त्यांनी तातडीने जागेवरच अधिष्ठातांशी संपर्क करून गंभीर जखमी रुग्णांना योग्य ते उपचार देऊन विशेष काळजी घेण्याबाबत सूचित केले. ज्या ज्यावेळी सांगलीकर अडचणीत येतात त्या त्यावेळी पृथ्वीराज बाबा त्यांच्या मदतीला हमखास धावून जातात. आजही त्यांची मानवतावादी संवेदनशीलता त्यांच्या शीघ्र कृतीतून व्यक्त झाल्याने सांगलीकर त्यांना धन्यवाद देत आहेत. माध्यमांशी बोलताना पृथ्वीराज म्हणाले, कालचा हिट अँड रनचा थरार नागरिकांच्या जीवावर बेतणारा होता. सुदैवाने कोणतीही मनुष्यहानी झाली नाही. तथापि महानगरपालिका व पोलीस प्रशासनाने या प्रकरणी गांभीर्याने लक्ष घालून वाहतूक नियंत्रणासाठी कडक उपाययोजना करणे आवश्यक आहे. आयर्विन पूल, टिळक चौक, गणपती चौक आणि पटेल चौकासारख्या वर्दळीच्या परिसरात वाहतूक नियम मोडणाऱ्यांवर कडक कारवाई करणे आवश्यक आहे. वाहन चालकांना कोणाची भीतीच उरली नाही. हा सगळा निष्पाप नागरिकांच्या जीवाशी खेळ सुरू आहे. तो तातडीने थांबला पाहिजे अशी आमची आग्रही मागणी आहे. यावेळी शीतल सदलगे, प्रथमेश नार्वेकर, पराग खेडेकर, शुभम माने, प्रथमेश जाधव व इतर कार्यकर्ते उपस्थित होते.